हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे नाचणीचे लाडू. तर नाचणी दळून आणली आहे बघा, नाचणीचं पीठ आहे. तर आता आपण त्याला भाजून घेऊया. तर तूप टाकून घ्यायचे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये पीठ टाकून घेणार आहोत.
म्हणलं बरं बाबा सांगू तू येतोस का नाही, का जावं का कॅन्सल करावं.
तुपामध्ये टाकून एकदम छान परतून परतून घ्यायचे पीठ, एकदम छान असं भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू बरेच दिवस टिकतात आणि खायला पण छान लागतात.
तेच पैसा बाहेर
नाचणी भरपूर पौष्टिक असते, लहान मुलांना वगैरे देण्यासाठी एकदम छान अशी रेसिपी आहे बघा. बऱ्याच वेळेस लहान मुलं भाकरी वगैरे खात नाहीत, तर लाडू बनवून ठेवायचेत आणि आपण ह्याच्यामध्ये बरंच काही ड्रायफ्रूट वगैरे टाकू शकतो, म्हणजे एकदम पौष्टिक आणि हेल्दी लाडू होतात. तर बघा एक दहा मिनटं तरी मी पीठ छानपैकी भाजून भाजून घेतले आणि तूप लागलं तर तुम्ही अजूनसुद्धा गरम करून टाकू शकता. जेव्हा आपण लाडू बांधतो, जेव्हा आपल्याला कमी वाटलं तूप तेव्हा. तर पीठ तर भाजून झाले, आता मी थोडंसं ड्रायफ्रूट घेत आहे, तर ते पण थोडंसं भाजून घेऊया तूप टाकून. तर खोबरं घेतले बघा, त्यानंतर काजू घेतलेत, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. तर सर्व थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं तूप टाकून. तर सर्व ड्रायफ्रूट भाजून झालेत, त्याला थंड करून घेऊया. थंड झाल्याच्यानंतर सगळ्यात आधी आपण जे ड्रायफ्रूट आहेत, खोबरं वगैरे जे काही घेतले, काजू बदाम, त्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. गूळ आपल्याला जसा आवडतो तसं घ्यायचं आहे. जास्त गोड खात असाल तुम्ही तर थोडंसं जास्त घ्या. तर अशाच प्रकारे बघा वाटून घेतले मी सर्व सारण. प्रत्येक बॅचला थोडासा गूळ टाकायचा आहे आणि जो पीठ आपण भाजून घेतलं ते मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं व्यवस्थित सारण झाले बघा आणि खूपच कोरडं असं वाटलं आपल्याला की त्याचे लाडू बांधता येत नाही, तर थोडंसं तूप गरम करून टाकू शकता, नाहीतर आपण खोबरं काजू बदाम वगैरे टाकलेलं आहे आणि गुळाचं पण प्रमाण व्यवस्थित झालं की बांधल्या जातात. आणि अगदीच जर सुरुवातीलाच तूप कमी झालं तर कधीकधी बांधल्या नाही जात, फुटतात ते लाडू, वळल्या नाही जात व्यवस्थित, तर थोडंसं तूप गरम करून टाकू शकता. तर बघा आता लाडू बांधून घेऊया.
तर बघा एकदम छान असे लाडू आपले रेडी झालेत. अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घेत आहे मी. तर नाचणीचे लाडू एकदम छान असे रेडी झालेले आहेत बघा, हेल्दी अशी रेसिपी. तर एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.